सार्थ श्री दासबोध दशक एकोणविसावा समास नववा. राजकारण निरूपण. श्रीराम समर्थ. ज्ञानी आणि उदास समुदायाचा हव्यास, तेणे अखंड सावकाश एकांत सेवावा. जेथे तजविजा कळती अखंड चाळणा निघती, प्राणीमात्राची स्थिती गती कळो येते. जरी हा चाळणाची करीना तरी काहीच उमजेना, हिसेब झाडाची पाहिना दिवाळ खोर. एक मिरासी साधिती एक सिध्या गवाविती, व्याकपणा व्यापकपणाची स्थिती ऐसी आहे. जेणे जे जे मनी धरिले ते ते आधीच समजले, कृत्रिम अवघेची खुंटले सहजची येणे. अखंड राहता सलगी होते अति परिचय अवज्ञा घडते, या कारणे विश्रांती ते घेता नये. आळसे आळस केला तरी मग कारवारची बुडाला, अंतर हेत चुकत गेला समुदायाचा. उदंड उपासनेची कामे लावित जावी नित्य नेमे, अवकाश कैचा कृत्रिमे करावयासी. चोर भांडारी करावा घसरताच सांभाळावा, गोवा मूर्खपणाचा काढावा हळूहळू. या अवघ्या पहिल्याच गोष्टी प्राणी होती नवता कष्टी, राजकारणे मंडळ वेष्टी चहूकडे. नष्टासी नष्ट योजावे वाचाळासी वाचाळ आणावे, आपणावरी विकल्पाचे गोवे पडोच नेदी. काटीने काटी झाडावी झाडावी परिते कळोने दावी, कळकटेपणाची पदवी असो द्यावी. न कळता करी कार्य जेते ते काम तत्काळची होते, गच गर्तेत पडता ते चमत्कारे नव्हे. ऐकोनी आवडी लागावी देखोनी बळकटची व्हावी, सलगीने आपली पदवी सेवकामध्ये. कोणी एक काम करिता होते न करिता ते मागे पडते, या कारणे ढिलेपण ते असोची नये. जो दुसऱ्यावरी विश्वासला तयाचा कार्यभाग बुडाला, जो आपणची कष्टत गेला तोची भला. अवघ्यास अवघे कळले तेव्हा ते रीते पडले, या कारणे ऐसे घडले न पाहिजे की. मुख्य सूत्र हाती घ्यावे करणे ते लोकांकरवी करवावे, किती एक खलक उगवावे राजकारणामध्ये. बोलके पहिलवान कळकटे तयासीच घ्यावे झटे, दुर्जने राजकारण दाटे ऐसे न करावे. ग्रामण्य वर्मी सापडावे रगडून पीठची करावे, करुणी मागुती सावरावे बुडवू नये. खल दुर्जनासी भ्याले राजकारण नाही राखिले, तेणे अवघे प्रकट झाले बरे वाईट.
समुदाव पाहिजे मोठा, तरी तणावा असाव्या बळकटा. मठ करुनी ताठा धरू नये. दुर्जन प्राणी समजावे, परिते प्रगट न करावे. सज्जना परिसाळवावे महत्व देऊनी. जनामध्ये दुर्जन प्रगट, तरी मग अखंड खटपट. या कारणे ते वाट बुजनी टाकावी. सगनिमाच्या देखता फौजा, रणशुरांच्या फुरफुरती भुजा. ऐसा पाहिजे की राजा कै पक्षी परमार्थी. तयास देखता दुर्जन धाके, बैसवी प्रचितीचे तडाखे. वंड पाषांडाचे वाखे सहजची होती. हे धूर्तपणाची कामे, राजकारण करावे नेमे. ढिलेपणाच्या संभ्रमे जाऊ नये. कोठेच पडेना दृष्टी, ठाई ठाई याच्या गोष्टी. वाग्विलासे सकळ सृष्टी बोधिली जेणे. उंब्यासी उंबा लावून द्यावा, टोणप्यास टोणपा आणावा. लौंदास पुढे उभा करावा दुसरा लौंद. घटासी आणावा घट, उद्धटासी पाहिजे उद्धट. खटनटासी खटनट गत्य करी. जैशास तैसा जेव्हा भेटे, तेव्हा मजालसी थाटे. इतुके होते परिधनी कोठे दृष्टीस न पडे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे राजकारण निरूपण नाम समास नववा. श्रीराम श्रीराम श्रीराम.